नाशिक महानगरपालिकेतील गुणनियंत्रण विभागाची माहिती घेण्यासाठी आयुक्त मनिषा खत्री यांची सायंकाळी अचानक भेट. 28 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक मनिषा खत्री यांनी गुणनियंत्रण विभागाची पाहणी केली. या भेटीदरम्यान त्यांनी नाशिक शहरातील विविध विकास कामांच्या गुणवत्तेची तपासणी करण्यासोबतच गुणनियंत्रण विभाग कशा पद्धतीने कामकाज करते याची सविस्तर माहिती घेतली. तसेच प्राप्त नमुन्यांची त्यांच्या उपस्थितीत तपासणी केली. गुणनियंत्रण विभागाचे कार्यकारी अभियंता नितीन पाटील यांनी आयुक्त खत्री यांना सांगितले की, गुणनियंत्रण विभाग नाशिक शहरातील विविध सुरू असलेल्या स्थापत्य विकास कामांवर कडक लक्ष ठेवतो. विभागाच्या कामकाजाची मुख्य उद्दिष्टे म्हणजे विविध विकास कामांमध्ये जी बांधकाम साहित्य वापरण्यात येतात त्यांची क्षेत्रीय स्तरावरून प्राप्त होणाऱ्या नमुन्यांची तपासणी करणे, ती मानकांनुसार असल्याची खात्री करणे, तसेच शहरात सुरू असलेली स्थापत्य कामे गुणवत्तापूर्वक करण्याची जबाबदारी ही क्षेत्रीय स्तरावरील कर्मचारी यांची असून ती अचानक भेट देऊन तपासली जातात. त्यात काही त्रुटी निदर्शनास आल्यास संबंधित कार्यकारी विभागाला कळवल्या जातात. त्या कार्यकारी विभागामार्फत त्याचे निराकरण केले जाते. सुरू असलेली कामे नागरिकांना टिकाऊ आणि दर्जेदार गुणवत्तापूर्वक असावी या दृष्टीने गुणनियंत्रण विभाग, कार्यकारी विभाग व मक्तेदार यांनी केलेली कामे जनरल स्पेसिफिकेशननुसार तपासली जातात. आयुक्त मनिषा खत्री यांनी या प्रक्रियेची सविस्तर माहिती घेतली आणि विभागाच्या कार्यप्रणालीबाबत विविध प्रश्न गुणनियंत्रण विभागाचे कार्यकारी अभियंता नितीन पाटील यांना विचारले. पाटील यांनी सांगितले की, विभागाच्या कामकाजामुळे शहरातील विविध पायाभूत सुविधा कामे गुणवत्तामध्ये कोणतीही तडजोड न करता पार पाडून शहरातील नागरिकांना सर्वोत्तम सेवा मिळावी याकरिता हा विभाग कामकाज करीत आहे. आयुक्त मनिषा खत्री यांनी विभागाच्या गुणवत्ता प्रयत्नांमध्ये वाढ करून आणि अधिक कार्यक्षमतेने काम करण्यासाठी उपाययोजना करून कार्यकारी विभाग व मक्तेदार यांच्यावर अंकुश ठेवण्याच्या सूचना दिल्या.